मुंबई येथील दादरचे नामांतर चैत्यभूमी करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ India गवईच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी करण्यात आलेल्या उपोषणात रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, दानिश शेख, गुलाम शेख, संदीप वाकचौरे, संतोष पाडळे, अमोल खरात, सुधीर गायकवाड, अनिकेत पवार, मुन्ना भिंगारदिवे, महिला शहर जिल्हाध्यक्षा ज्योती पवार आदी सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी सहा डिसेंबर रोजी दादर येथील चैत्यभूमीवर दर्शन घेण्यासाठी लाखोंच्या संख्येने अनुयायी येतात. या स्मारकस्थळाला महाराष्ट्र शासनाने अवर्ग पर्यटन स्थळ आणि तीर्थस्थळाचा दर्जा दोन डिसेंबर दोन हजार सोळा रोजी दिला. दादर परिसर चैत्यभूमीच्या नावाने ओळखला जात असून दादरचे नामांतर चैत्यभूमी करण्याचे संपूर्ण आंबेडकरी जनतेची मागणी असल्याचे उपोषणकर्त्यांनी स्पष्ट केले. या नामांतरासाठी अनेकदा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी राज्य सरकारकडे मागणी केली आहे, मात्र त्याकडे सरकारने दुर्लक्ष केले. मुंबई येथील दादरचे नामांतर चैत्यभूमी करण्याचा निर्णय तातडीने घेण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ India गवईच्या वतीने उपोषण करण्यात आले.
मुंबईमधील दादर या भागाचे नामांतर करून चैत्यभूमी करण्याची मागणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ India पक्षाच्या वतीने केलेली आहे. जोपर्यंत दादरचे नामांतर करून चैत्यभूमी होत नाही तोपर्यंत आमचा लढा हा चालूच राहणार. समस्त आंबेडकरी चळवळीचे ऊर्जास्थान असलेली चैत्यभूमी याची मागणी कित्येक वर्षापासून भीमसैनिक करत आहे, तरी देखील ते अद्याप झालेले नाही. पुढील काळामध्ये हेच आंदोलन आम्ही सातत्याने चालू ठेवणार आहोत.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.